Hi hello good morning guys, कशा आहात तुम्ही सगळे? आज श्रावणमधला दुसरा श्रावण सोमवार आहे. बघू शकता माझ्या घरात किती पसारा पडला आहे. फक्त माझी देवपूजा, घरं वगैरे क्लीन केले मी. आत्ता माझी देवपूजा झालेली आहे. बघू शकता तुम्ही, शंभू खेळतोय. बघू शकता, तुम्हाला मी दाखवतेच आता. श्रावणातला दुसरा सोमवार होता, त्याच्यामुळं काही मी व्हाईट घातलं नव्हतं. इथे शंभू खेळतोय छानपैकी. आज काय माहिती काय मूड त्याचा, खेळतोय आज. मग काहीच आवरलं गेलं नाही. माझा पसारा बघू शकता घरात किती पसारा आहे, कारण की शंभूचे पप्पा झोपलेलेच असतात तर उशिरापर्यंत, रात्री उशीर येतात, त्यामुळे मग थोडं उशीरच आवरलं जातं. आज आम्हाला जायचं आहे मंदिरात. तुम्हाला मी पुढे दाखवेलच आम्ही कुठल्या मंदिरात जाणार आहे आज, तुम्ही बघालच. मी आ सगळ्या कामं आधी ना बटाटे बॉईल करून घेतले, कारण की कसं म्हटलं करून ठेवलं तर बरं, म्हणजे लगेच बटाटे वडे तळता येतील. आज मी साबुदाण्याची खिचडी नव्हती बनवणार, आज साबुदाण्याचे वडे बनवणार होती. त्यांना पण खायचे होते आणि म्हटलं साबुदाण्याची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो. आता मी मला कपडे वॉश करायचे, भांडे वॉश करायचे, मी ते करून घेते. सो भेटूया मग आपण, बाय. इथं थोडी क्लि किचनवर थोडा पसारा झाला होता, त्याच्यामुळे थोडा क्लीन करून घेते. आधी बघत होती साबुदाणा भिजला आहे की नाही, कारण की मी सकाळी उठली ना तेव्हाच मी भिजत टाकला होता. मागच्या सोमवारी मी रात्री टाकला होता, पण खूप विचित्र झालं होतं, खूप असं गिची गिची होऊन गेलं होतं. साबुदाण्याची खिचडी खूप बकवास झाली होती. इथं मी साबुदाणा वडे तळायला घेतले. झाले होते माझे बाकीचे कामं आवरून पटापट. आम्हाला भूक पण लागली होती, कारण की साडेबारा वाजले होते. इथं मग साबुदाणा घेतला, त्याच्यात मिरची वगैरे दळून घेतलेली होती मी, ते टाकली. शेंगदाण्याचा कूट टाकला, बटाटे टाकले किसून, कारण बटाटे मी किसूनच टाकते. काही काही बायका चुरून टाकतात ना, मग ते व्यवस्थित नाही होत, फुटून जातं ते तेलात तळताना. मग मी किसूनच टाकते, छान पद्धतीचे होतात, कारण की मी अशाच पद्धतीने करते, टेस्टी पण लागतात ते. तुम्ही पण एकदा करून बघा. मी हाताला तेल लावून केले, कारण की त्या हाताला खूपच चिटकतं, सगळे हात भरून जातात. मग मी ते थोडं थोडं तेल लावून तळून घेतले. इथं मी तेल तापलेलं होतं माझं. इथे ही ही कढाई माझी स्पेशल तळण्यासाठी घेतलेली, मी नाशिकवरून आणलेली आहे. कालिकाची यात्रा असते ना तिथं. इथं मी शंभूच्या बाबांना दिलं मी जेवायला, फराळ करायला, सॉरी. इथं माझं एक पार्सल आलं होतं, ते मी ओपन करून दाखवते. एक छोटंसं झाड मागवलं होतं मी ऑनलाईन.
जे की मला खूप आवडतं. म्हणतात की लक्ष्मीचं झाड असतं, I don't know, पण मी मागवलं, मला आवडतं ते असं झाड, कारण की आमच्याकडे होतं माझ्या मम्मीकडे, मी लहान होते तेव्हा, आत्ता नाही आहे. बघा इथं आम्ही निघालो होतो मंदिरात जाण्यासाठी. आमचं सगळं आवरलं होतं. मी काही चेंज नव्हतं केलं, कारण की सहसा करून मी काही कुर्ते घालत नाही घरात, नाईट ड्रेसेस यूज करते. आमची गाडी पाठीमागे असते, त्यामुळे आम्हाला थोडं फिरून जावं लागतं. निघालो होतो आम्ही मंदिरात, फुरसुंगीला चाललो होतो. आमच्या घराजवळ पण मंदिर आहे, पण आमची इच्छा होती की तिकडच्या मंदिरात जावं. देव काय प्रत्येक मंदिरात एकच असतो, पण आम्ही तिकडच्या मंदिरात गेलो होतो. सुंदर मंदिर आहे तिथलं. आम्ही बाहेरून बघितलं होतं, आतून नव्हतं बघितलं, म्हणून तिकडं जायचं होतं, इच्छा होती. आम्ही पोचलो होतो मंदिरात. बघू शकता एंट्रीलाच खूप छान आहे महादेव पार्वतीची मूर्ती. तिथं पाणी सारखं कंटिन्यू चालू असतं. जात होतो आम्ही मंदिरात, गेलो, छानपैकी दर्शन केलं. काही एवढी काही गर्दी नव्हती मंदिरात. बघाल तुम्ही आता पुढे, खूप सुंदर मंदिर आहे, मस्त छानपैकी. मला तर खूप आवडलं. मोठं मंदिर आहे बरं का, खूप मोठं मंदिर आहे. दाखवेल मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित. बायका सगळ्या बसलेल्या होत्या, ज्यांचं दर्शन झालेलं आहे ते काही फोटोशूट करत होते. ह्या मंदिरात आहे ना एक झाड आहे जे खूप जुनं आहे, जे बेलचं झाड आहे. एकशे वीस वर्ष झालेले त्या झाडाला, बेलच्या झाडाला, जे आपण महादेवला हे करतो वाहतो. बघा रांगोळी किती सुंदर काढलेली आहे, याचं पण मी शूट करून घेतलेलं होतं. खूप छानपैकी काढलेली होती, ज्याने कोणी काढली असेल. छान आहे रांगोळी. आम्ही दर्शनाला पोचलोच, मंदिरात एंट्री झाली होती आमची. काही गर्दी नव्हती जास्त. मग आमचं काही दहा मिनटात आमचं दर्शन झालं होतं. पण खूप घाई करतात ही लोकं, का बरं काय माहिती, नुसते काढतात पटापट पटापट, चला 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 चला, आवरा आवरा. अरे नीट तर दर्शन करू देत जा. बघा किती सुंदर मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे ते. इथं जेवण वगैरे पण असतं बरं का, सकाळ संध्याकाळ. फुरसुंगी गावात आहे हे मंदिर. रात्रीचं खूप छान आहे. हे बघा हे बेलचं झाड आहे, जे एकशे वीस वर्ष झालेले ते ह्या झाडाला. बायका याची पण पूजा करत होते. शंभू इथं खेळत होता, लहान लहान छोटे छोटे मुलं होते, खेळत होता तो पण मस्त छानपैकी. बघू शकता तुम्ही. हे बघा हे ही मुलगी होती, तो एक मुलगा होता खेळत होता इथं, पण त्याने खूप मस्ती केली. त्याला असं मोकळी वगैरे जागा असली ना, मग त्याला खूप आवडतं खेळायला, छान खेळत होता तो. आम्ही आलो होतो घरी, यांच्या फ्रेंडच्या इथं पण गेलो होतो, पण तिथं मी काय शूट केलं नाही. इथं शंभू घरी आल्यावर खेळत होता त्याचा त्याचा. मी स्वयंपाकाची तयारी केली, कारण की साडे पा साडेचारला आलो होतो आम्ही घरी. पाच वाजता मी स्वयंपाकाला लागली, कारण की त्यांना पण भूक लागली होती, बाहेर जायचं होतं त्यांना. इथे शंभू बघा किती रडत होता, त्याचे पप्पा पण घरी नव्हते, मग त्याला घेऊन स्वयंपाक केला. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर असा होता माझा आजचा दिवस.